कशाला माईक वापर, याला वापर. हे टाकून मग इकडे महाग घेऊ. सर्व बांधवांना परत मुंबईतच गाव आहे, परंतु आता मात्र जे रसद अपुरी पडत होती मराठ्यांना, ती रसद आता मुंबईमध्ये पोहोच करण्याचं काम जे आहे हे ग्रामीण भागातून होऊ लागले आहे. हे जे पिकअप आलेले आहे ते आपण बघतोय, हे सगळे गाव खेड्यातून आलेले आहेत. यासह शहरी भागातून एक दानशूर व्यक्ती आता मराठ्यांना मुंबईमध्ये त्यांची जेवणाची गैरसोय होऊ नये यासाठी त्यांना आता रसद पुरवू लागले आहे. तुम्ही जर बघितलं तर असे पिकअपच्या पिकअप भरून भरू आता पाणी बॉटल असेल, जेवणाचं साहित्य आता मुंबईत येऊ लागलं आहे. यामुळे जी गैरसोय होत होती ती आता गैरसोय टळू लागली आहे. आपण पाहतो की या पिकअप मध्ये गावातून आलेल्या चपात्या असतील, भाकरी असेल, ठेचा असेल, हे आपण पाहतोय की पहिल्या दिवशी मराठा समाजाची मुंबईमध्ये खूप गर्दी झाली, परंतु ही बातमी जशीच ग्रामीण भागामध्ये समजली, मोठमोठ्या शहरामध्ये समजली. आपण पाहतो की आता गाव खेड्यातून जी मराठ्यांना रसद शहरात पुरत नव्हती मुंबईमध्ये, ती रसद आता चक्क ग्रामीण भागातून शहरात येऊ लागली आहे. यामुळे हे जे काही कार्यकर्ते आहेत हे काय आता आरक्षण घेतल्याशिवाय जात नाही.
ही गाडी येवल्यावरून आली. ही नाशिक जिल्हा, येवला तालुका, लासलगाव गाव, तिथून आलेली. एक घरून भाकर आणलेली
कशामुळे काय संकल्पना
मराठ्यांसाठी. हा जेवायला मिळालं पाहिजे. परवा आज हॉटेल बंद केले होते, पाण्याची पण गैरसोय झाली, त्यामुळे आम्ही गावातून भाकरी बोलावले.
हा हा कसे आणता? प्रत्येक घरातून आलात का?
प्रत्येक घरातून पाच पाच भाकरी वाढतो.
अरे वा, छान, चांगला. काय काय आणलं आता?
भाकर.
काय आरक्षणाचं काय नेमकं?
आता पाटील दररोज मागताय, आम्ही पण मागतोय, मिळालं पाहिजे आम्हाला, तेच पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे. अजून आमच्या पाटलांना लवकर मोकळं करून द्यावं ही आमची विनंती.
आपण पाहतो हे नाशिकहून वाहन आलेलं आहे आणि एका कोणी नाही तर ते गावातल्या लोकांनी पाच पाच चपाती असतील, भाकरी असतील गोळा केल्या आणि इथं जी मंडळी आहे त्यांच्यासाठी आणले आहे. पहिल्या दिवशी
आज झाली, पहिल्या दिवशी काहीच भेटलं नाही. आज भेटलं, भरपूर भेटले. पाणी भरपूर आहे, खायला भरपूर आहे. हो. म्हणजे सरकारने काय केलंय, हॉटेल वगैरे सर्व बंद करून टाकले, म्हणजे खाया पिया काहीच भेट नाही पहिले दिवशी. पण आज सर्व भेटायला खायला, कारण हे आमचे बी एकदम मराठा समाज जे आहे ते पूर्ण आणाले आणि सर्वांना खायला द्यायले. स्वतः घरी तयार करून आणायचे, सर्वांना खायला द्यायचे.
खरंच आरक्षणाची गरज आहे.
हा, गरज आहेच नाही आरक्षणाची, कारण आमचे टक्केवारी ते कुठे आमचं जे मराठा समाज जे आहे ते टक्केवारी घेऊन सुद्धा आमचे कुठं लागणं झाली, कुठं काहीच नाही.
गरज असल्यामुळे आम्ही रोडवर आलो ना.
त्याच्यामुळे म- आरक्षणाची गरज राहणारच.
हे ना पुढे.
मुकीन बोल, मुकीन तू बोल.
सोबत तुम्ही जेवलात ना, सोबत पण घेतलंय. म्हणजे रात्री जरी भूक लागली तरी खाऊ शकतो, सकाळी जरी भूक लागली तीच आम्ही आणतो, सकाळी जर लेट झालं तर तुम्हाला कसलीही कमी नाहीये.
चॅनल आहे हा, प्रारंभ का
बिस्किट पुडा असो, चहा असो, पूर्ण प्रकारचं खातो.
युट्यूबला आहे काय?
काही
बर.
आमचा जो समाज आहे त्याला श्रीमंत समाज किंवा जे आहेत कामाला आलेले गावात, पूर्ण आमची सोय करते. आम्हाला काही आमच्या हातामध्ये पाणी खायचं सोबत काही कमी नाही आहे. कितीही दिवस राहिले तरी आमचा समाज आम्हाला पूर्ण अन्न इथं पोचू शकतो. आमच्या समोर आहे सगळं.
हे जे पिकअप आहेत ना, अशा प्रकारचे पिकअप प्रत्येक जण आता मुंबईमध्ये, म्हणजे उद्या तर अशी वेळ होणार आहे की एवढं येणार आहे साहित्य.
गाडी भिवंडीवरून आली. आम्ही प्रॉपर पाथर्डीचे आहेत, अहिल्यानगर पाथर्डी, पण आमचा व्यवसाय इकडे भिवंडी मुंबईमध्ये चालतो. आपल्या मराठा बांधवांसाठी आम्ही ते जेवणाची आणि पाण्याची व्यवस्था केलेली आहे.
पहिल्या दिवशी काहीच
पहिल्या दिवशी काय ना, काय अंदाज समजला नाही सरकारचा, माहित नव्हतं आपलं सरकार असं वागेल म्हणून आपल्या लोकांशी. आता सरकारची गरज नाही आपल्याला, मराठा बांधव पुरेसे उरतील सगळ्यांना.
सरकार आरक्षण
आमच्या काय सरकार आरक्षण द्यावंच लागतं मराठ्याला. पहिल्यांदा साडेतीन
आज
आज आज मराठी गावावरून स्थायिक आपले व्यवसाय करतात. एकही मराठा या ठिकाणी उपाशी होता काम बिसलेरीचं पाणी आंघोळीसाठी सुद्धा बिसलेरीचं पाणी, सीएमसीचं पाणी बंद केलं या ठिकाणी, हॉटेल बंद केली,
सरकारने लोकांची गैरसोय व्हावी, लोकांनी परत लोकांना वापस जावं गावाला, या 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 सरकारला याचा पहिला परिणाम दिसला त्यांचा उदाहरण लागले की भरपूर सहकार्य होईल. आता पहिला दिवस आहे, उद्यापासून जरी जॉबमध्ये जरी एक महिना जरी इथं राहिले तरी कोणताही एकही एकही गावाकडून आलेला उपाशी आपण माणूस एकही उपाशी या ठिकाणी राहणार नाही. त्याची दखल आम्ही सर्वजण इथं राहणारे स्थायिक लोक आणि सर्वांनी हे गावाकडून काम धंदे करून ते इथे कोणी उपाशी ठेवणार नाही.
इंग्रज यांच्यापेक्षा खूप बरे होते, ते मारून तरी टाकत होते. यांनी मग लोकांना ना इकडे ना तिकडे अशी अवस्था त्यांची करून ठेवली लोकांची. शेवटी आम्हा मराठा बांधवांनाच उभा राहावं लागेल आपल्या लोकांसाठी.
सगळ्यात जास्त मराठा समाज दुर्लक्ष होतं.
हो, सर्वात जास्त मराठा समाज. काय मराठा समाज हे आपले राज्यकर्ते, मराठा आमदार खासदार असतील, त्या लोकांचं लक्ष नाहीये मराठा समाज. फक्त निवडणुकीपुरतं मराठा समाजाचा वापर करायचा, निवडणूक झाली की मराठा समाजाला वाऱ्यावर सोडून द्यायचा.
ते सगळ्यात जास्त हक्क
सर्वच आमचेच होते मराठा समाजाचे, पण कुणी काय केलं नाही. पहिले आपले मनोज दादा जरांगे यांनी जे उपोषणाची सुरुवात केली आणि हा जो लढा उभा केलाय, हा आज ना इतिहासात पहिल्यांदा त्याची नोंद घेतली जाईल.
आता इथं रोडला झोपणार आहे सध्या, बरोबर? त्या माणसाच्या म्हणजे मनोज जरांगे हा फाटका माणूस आहे.
बरोबर,
हे लोक त्यांच्यावर का करणार?
कारण तो एक निस्वार्थी माणूस आहे. मनोज दादा जरांगे एक निस्वार्थी माणूस जो मराठा समाजाला भेटले.
हा
शिवाजी महाराजांनंतर जर कोणी मराठा समाजाचा किंवा महाराष्ट्राचा विचार केला असेल तर फक्त मनोज दादा जरांगेनेच केला.
चालू आहे, चालू आहे. मुंबईमध्ये जी रसद कमी पडत होती ती आता पडणार नाही. ही जी मंडळी आहे आता ही प्रॉपर मुंबईत जी काही गरजू वस्तू आहेत ना ती देण्याचं काम करते. यामुळे आता सगळे इन्व्हॉल्व झाले. कामगारमध्ये तर काहीच नव्हतं. बरं काय बरं नेमकं काय मुंबईत काय चाललंय?
आता हे मुंबई ते मुंबई करायचं काम करा. मला वाटतं आपण मी एक प्रश्न विचारला होता छानसा, तुमचे सगळे मराठा आमदार असून काय झालं? आमचे मराठे म्हणजे फक्त घोड्यासारखे पुढे झुकलेले आहेत. मग राज्यकर्ता वरून जो आहे तो इतर वेगळाच आहे. तुला सगळ्याला ज्ञात आहे.
आता असं हो, पहिले तर तितकंच होतं ना.
नाही, आमचे जरी होते पण त्यावेळेस जे आरक्षण होतं कोणाच्या मागे आम्ही भरायचो, सगळे स्वार्थी होते. आज निस्वार्थी माणूस ज्यांनी अडीच एकर जमीन आज त्याच्या नावावरती आहे, माझी जमीन विकलेली आहे, तर संघर्ष करता करता एक संघर्ष योद्धा तयार झाला आणि योद्ध्यामागे हे सगळे आता पाच योद्धे तयार झाले. आरक्षणाची लढाई निस्वार्थ लढाई आहे, निस्वार्थ लढाई आपण यशस्वी होणार. आणि तुमच्यावर सुद्धा जबाबदारी याची, तुम्ही सुद्धा आपला लाखा दाखवलं पाहिजे. तिथं मराठा उभा राहतो, मराठा बडा तो सबसे बडा.
मुंबईमध्ये
कसं काय
हे मैदान भरवलं. दुसरी अशी वेळ की मैदान भरून सुद्धा सगळीकडे मुंबईत मराठी होती. देशात मात्र मुंबईला घटना
बाळासाहेब ठाकरे प्रबोधनातून तयार झाले आणि त्यांच्या नेतृत्वाचा वारसा घेऊन आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा तयार झालेले आहे. एकटा माणूस निघालेला आहे. त्यावेळेस अंतरवाली सराटीमध्ये पहिलं उपोषण झालं, त्या उपोषणाचे आम्ही साक्षीदार आहोत. पहिल्या दिवशी आम्ही दादांबरोबर होतो. पण जे सरकार वागलं आमच्या ठिकाणी, जे काही गोळीबार केला, त्या गोळीबारात आम्ही माता भगिनी ज्या आहेत त्या वयोवृद्ध होत्या, त्यांच्या हातामध्ये गळ्यामध्ये आज बी त्यांच्या हाताला जखमा आहे, त्या जखमाच घेऊन आता हाताच्या फोडाप्रमाणे आम्ही त्या जखमा आमच्या जवळ ठेवल्या. आणि हा फोड कधी आमचा चांगला होणार आहे, कधी तो कंपनी होणार आहे, ज्या दिवशी आमच्या मागण्या यशस्वीरित्या पार पडतील त्या दिवशी आमचं दुकान होणार. कारण आधी एकदम ठीक आहे. एवढीच आमची अपेक्षा आहे की सरकारने लवकरात लवकर आमचं आरक्षण मान्य करावं. जसं हे जे चाललेलं आहे त्याच्यात दहा पटीने वाढ होण्याची उद्यापासून जे आम्ही भाकरीसाठी सरकारनं बोलवतो यांना भाकरी मिळणार नाही, पाणी मिळणार नाही. आज आमचे बांधव हे इथं यशस्वीरित्या घाट म्हणजे सुनील बुवा असतील, माऊली बुवा असतील, यासारख्या तरुण पोरं आहेत, यांनी तीस आपण पाणी पित नाही, त्यांना आंघोळ करू शकतो, तुमचं पाणी पिऊ राहिले. आम्ही कमी नाही, सगळे बांधव आज या ठिकाणी आलेले आहेत. ही भाकरी नुसतं नाही, इथं आज आमची ताजी भाकरी हात लावून गरम भाकरी आम्ही पोहोचली. यापेक्षा वेगळं काय?
दादा यांना आम्हाला भेटला रेल्वे स्टेशनला, यांना म्हणला भाऊ मला भाकरी आणलेलं आहे, वाटप करायचं आहे. आम्ही म्हटलं बाबा आम्ही घेऊन या, बांधव आहे दादा त्यांना यांना आणलं आणि हा जातीने धनगर आहे. त्यांना सांगितलं वाटत आम्हाला, मी जातीने धनगर आहो. मराठी माणूस आला मुंबईमध्ये.
ओबीसी ओबीसी आता मराठाला सपोर्ट करू राहिला, आपण ओबीसी नेते सपोर्ट करा ना.
आपले सगळे बहुजन आमच्या सोबत आहे.
ओबीसी मराठा वाद लावण्याचा प्रयत्न करताय. प्रामाणिक सांगतो तुम्हाला, हा मुलगा धनगर समाजाचा आहे ना, त्याची ओळख आहे, माझी ओळख आहे किंवा ह्यांची ओळख आहे.
हा
त्याच्या मनामध्ये एक माणुसकी आहे, जात नाही हो, काहीच नाही. माणूस हाच मोठा धर्म आहे, आपण सर्वजण भाऊ आहे.
अं, माझं नाव सुनील संतोष मस्करे.
काय काय
अं, मी ठेचा आणि भाकरी आणल्या, माझ्याकडे होईल तेवढं मी आणलंय. भाकरी आणि ठेचा आणलेला. मला बातमी काल कळाली की ते आपले मराठी लोक मोठ्या प्रमाणात आले आरक्षणासाठी. मी काय जाती असं बघून नाही मी आणलं, मी मराठी म्हणून आणलं. अं, तर मी या बघितलं की अं, पाणी नाही, सरकारने पाणी बंद केलं, हॉटेल बंद केली. तर मला सोशल मीडियाने कळाल्यामुळे मी उठलो की रात्री आणलं मी. माझं एकच म्हणणं आहे की आपण मराठी म्हणून एकत्र रा- राहायला पाहिजे. आणि वा- मुंबईमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे की परप्रांतीय वाटे आणि कामाचं
काय आहे, ही माणुसकी जिवंत राहिली पाहिजे. म्हणजे आपण एखाद्या घरी पाहुणा आला तर त्याला उपाशी जाऊन देत नाही. ही भावना या युवकांमध्ये आहे, त्यामुळे कुठंतरी देशाचं भविष्य घडणार आहे. काय सांगताल?
मला काय म्हणायचं दादा, लक्ष्मण हाके साहेब जे आहेत जातीवाद करतात. आता या मुलातून बघून वाटते का जातीवाद? आम्ही करतो का? धनगराचा आणि मराठ्याचा संबंध आहे का जातीवादाचा? नाही. धनगराची मागणी आहे एस टी मध्ये, धनगर आता आहे ओबीसी मध्ये, राजकीय शैक्षणिक आहे एन टी मध्ये, खरी मागणी आहे एस टी मध्ये. म्हणून दादा जरांगे पाटलाची मागणी काय, धनगराला एस टी मध्ये द्या. हाके साहेब तुम्ही हे जे जातीवाद ते निर्माण करता का करता? तुम्ही धनगर आहात ना, धनगर बांधव आम्हाला आज रसद पुरवतो. छत्रपतीचा काळ होता त्यावेळेस अठरा पगड जातीला घेऊन चालणारा छत्रपती शिवाजी महाराज राजा होते आमचे. तसं आज आमचे धनगर बांधव आमच्या म्हणजे मोठा भाऊ होतो आम्ही, आज एक छोटा भाऊ धनगर बांधव.
सर, आम्हाला याची लिंक मिळेल?
पेजवर येतं प्रारंभ.
प्रारंभ पेजवर.
फेसबुक आणि युट्यूब.
फेसबुक लाईव्ह का कोणतं?
फेसबुक, युट्यूब दोन.
हा, कोणत्या नावाने?
फेसबुक, युट्यूब. प्रारंभ.
प्रारंभ नावाने येतं का? प्रारंभ लाईव्ह ना?
हा, प्रारंभ टाकून द्या फेस फेसबुकला प्रारंभ टाका ना दैनिक प्रारंभ.
हा, फेसबुकला ना?
हा, ते ऍक्टिव्ह लोक नाहीत ना.
हाल वगैरे काही झाले नाही का?
हा साधे.
आपण तिकडे होतो आम्ही अं, याला आमच्या गाडीत
आपल्या व्हॉट्सअपला टाकता येईल सर?
हा लाईव्ह होते. तर आम्ही गॅस वगैरे आणले, एक क्विंटल तांदूळ आणले आणि तोपर्यंत पंधरा दिवसाचं राशन आपल्याकडे ऑलरेडी आहे. म्हणजे काही विषय नाही. फक्त आम्ही एकच वर खिचडी केलो तेवढी ते त्या दिवशी कालची सकाळी म्हणजे सकाळी खिचडी केलो, परंतु सकाळची खिचडी परत संध्याकाळी खाल्लो.
फेसबुक आहे, फेसबुकला आहे.
आज काय केलं की इकडे सगळं वातावरण झाल्याच्या नंतर आम्ही थोडं विचार तिकडे गेलो होतो, तिकडे आपल्या मरीदा गावामध्ये गेल्याच्या नंतर आम्हाला या आमच्या जो जाधव चाकवटे म्हणायचा आमच्या समाजातला मुलगा आम्हाला दिले भेटला, दादा माझ्याकडे एवढी भाकरी आणली आणि मला इथं
प्रारंभ लाईव्ह.
ते कटिंग करता येतं का आपल्याला नंतर? कटिंग करता येतं नंतर?
आणि किंवा तुम्ही माझ्यासोबत वाटू लागला तर बरं होईल मला.
बरोबर ना?
मग मी त्याला विचारलं की मला का
प्रारंभ,
हा,
मराठा समाजाचा असेल.
प्रारंभ P R A
मग मला म्हटला की आता
P R A M B H.
P R A R
सर्व मराठी म्हणजे अठरा पगड बारा अठरा पगड बारा म्हणजे आम्ही
R परत R R A M B H.
नाही,
म्हणजे आपल्या शहरामध्ये राहतो, म्हणजे आम्हाला
एक मिनिट,
तो म्हणला मराठा समाजच नाही, म्हणजे मराठा म्हणजे सर्व अठरा पगड जातीचे सर्व, म्हणजे आम्हाला सुद्धा अभिमान वाटला त्याला.
एक मिनिट. नाही ना, पेज द्या बरं संपला. पेज पेज सर्च करून
मग त्याची भाकरी घेतलोय आम्ही. त्याला चल बाबा तू चल, आम्ही तुला वाटू लागतो तेवढं वाटू झालं सगळं भेटलं.
बॅग घ्या ते खाली आता खाली खाली खाली
म्हणजे जेवढा जीवानं करून आपल्या घरून जाऊन आणला तो, म्हणजे किती आत्मीयता आहे.
ते
म्हणजे आपण म्हणता की शहरा भागामध्ये आत्मीयता नाही, अहो माणूस माणसाला जीव लागते.
ते वर
आपण जसं जनावराला जीव लावतो, जनावर बी आपल्याला कसा जीव लावू शकतो. आपण जर चारायला जर जनावराला जर उशीर जर झाला तर ओरडते. आपण आठ दिवस जर आता आंदोलन मुंबईला आलो आपण, तर आमची गाय कस करायला तुम्ही गेल्याच्या नंतर बघल्याच्या नंतर आरडते गाय, म्हैस आरडते. त्याच्यातले माणसं आहेत, हाका हाके ते माणसं नाही त्याला, म्हणजे ते माणसं नाहीत, ते कृत्रिम माणसं असं वाटतं. मुनिरत्न सदावर्ते असतील, हाके असतील, म्हणजे फक्त त्यांना पैशाची म्हणजे तेच नाही, म्हणजे बाकीचे सुद्धा जे काही म्हणजे राजकारण म्हणजे की नाही, अठरा पगड बाराचा बारा बाराच्या ह्याच्यामध्ये विभागणी करून कशी वागणूक द्यावं, काँग्रेस असेल, बीजेपी असेल, शिवसेना असेल, हे कोणत्याही पक्षात म्हणजे सर्व सर्व राजकारण्यांनी हेच केलेलं आहे की या बांधवाकडे बघून आम्हाला खरोखरच अभिमान वाटला.
प्ले करा ना हे संपला नाही, संपल्याच्या नंतर घेतोय.
आणि माझ्या गावाजवळ सुद्धा माझं शेत सावरगावच्या ठिकाणी आहे आणि तिथं शंभर
धनगर बांधव आहे. आम्हाला काय झालं की आमची पोरं धनगर बांधव सुद्धा आमच्यासोबत येणार होते, की आम्ही सुद्धा आम्ही तुमच्यासोबत येतो आंघोळीला, काही कारणास्तव आले नाही. तर काल एक मुलगा भेटला आमचा, त्याचं नाव काय काय अतुल कोकणे, सावरगावचा अतुल कोकणे आमचा गावचा मुलगा. त्यांना आम्हाला मी बोललो की बाबा आम्हाला आंघोळीची व्यवस्था पाहिजे. फोन केला, संतोष दादा येऊ दादा की दादा तुम्ही इकडे या आणि परत चाकूरवरून जाऊ नका आणि इकडून तळेगाव दाभाडे आलात तुम्हाला सगळं आंघोळीचं जेवण घालून देतो. आम्हाला त्यामुळे आमच्या कोळी समाजाच्या गावचे लोक हुशार आहेत, त्यांच्या घरी आंघोळ करू आम्ही. आम्ही सगळेजण आहोत, आम्ही म्हणजे चौघ पाच जण नाही, कमीत कमी तेवीस लोक आहोत आम्ही. त्यांच्या घरी आंघोळ करून ती बाई बिचारी पाटील आमच्या घरला आला तुम्ही येत नाही आणि असं उपाशी जाऊ नका आणि मी जेवण करतो खिचडी वगैरे आम्ही मावशी काही नका मागतो. आम्ही जे गावात बोलतो ते धोबी बी असतील तर आम्ही मामी, आत्या, काका, मामा, मावशी म्हणजे की या गोष्टी नाही, जातीवाद नाही. त्यांच्या घरी मुरमुरे मुरमुरे वगैरे खाऊन मग परत आम्ही पुण्याला निघालो. पुण्याला निघाल्याच्या नंतर एक आतून मी त्याला फोन लावलेला होता, सॉरी तळेगाव तळेगाव दाभाडेला आला तो. आल्यानंतर दोन पाण्याचे बॉक्स स्वतःच्या पैसे, आम्ही नको रे बाबा नको, मला ऐकणं म्हणजे आमच्या ऐकणं म्हणजे असं एक लक्षात की आत्मीयता. मला म्हणायचं एवढंच की हे जातीय तेढ निर्माण जे करणारे लोक आहेत हे हराम अवलादी आमच्यासारखे आहेत आणि बाकीच्या लोकांमध्ये म्हणजे हे तेढ निर्माण कसं करावं, कसं हे करावं ही भावना आहे. आणि या आपल्या या आंदोलनाला बघून, मनोजदादाच्या आंदोलनाला बघून यायचं सुद्धा त्या बांधवाचं सुद्धा उभं करून का आलं की बाबा हे माणूस आपल्याला लागते, आपल्याला एस टी प्रवर्गामध्ये नेऊ शकतो हा माणूस आणि शंभर टक्के करेक्ट आहे. दादा म्हणलं तसं होईल. आणि एक बार म्हणतो एक मराठा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, राजमाता अहिल्या देवी की जय, जिजाऊ, जय शिवराय.
सरकारनं काल आम्हाला दुकानं बांध, पाणी नव्हतं, आम्हाला जेव्हा खायची सोय नव्हती. तर आम्ही सरकारला काहीच मागलं नाही. आमच्या गावात दवाखान्यामध्ये सरकारी बाजूला जेवायचे पाण्याची सोय केली. काल दुकान चालू नाही, आज सुद्धा दुकान चालू नाही. पाऊस पडू लागला तर रेनकोट वाट लावले. फक्त फोन आला दादाचा.
माणसाला की बाबा रेनकोट वाटला, त्याने एक टेम्पो वाट लावला रेनकोटचा, सगळ्याला रेनकोट वाटले, सगळ्यांना रेनकोट घेतले. काल पावसामध्ये आम्ही दिवसभर हिंडलो. तर तुम्हाला सांगतो, आरक्षण हे हे कुणबी, कुणबी तर मराठे, मराठे तर कुणबी एकच आहे. आणि आमचं पहिल्यापासून कुणबी मराठा आहे. सरसकट सगळे सोयऱ्याचा कायदा ते आमच्या दादाने जे म्हणतील ते होईल. आणि आम्ही मुंबईच्या बाहेर केव्हा जाऊ? जेव्हा दादा सांगतील तेव्हा जाऊ, नाही तर आठ रोज नाही पंधरा दिवस राहू. आम्ही प्रत्येक टेम्पो मध्ये आठ आठ दिवसाचं राशन भरून आणलेलं आहे. तर माझं एकच सांगणं आहे सरकारला, जातीवाद आम्ही करीत नाही, मतदान आम्ही स्वतः भाजपला केलेलं आहे. मला सांगा, फडणवीस साहेब त्याच्या जातीवर येऊ शकतात का? निवडून येऊ शकणार कोणता नेता? आम्हाला आशा होती की गेल्या बारीला मतदान जरांगे पाटलाला वापस वाट लावल्यामुळे शिंदे साहेबांनी आम्हाला बाबा काय तर या बारीला निर्णय लागला म्हणून आम्ही मतदान केलं. तरी दादाने सांगितलं कोणाला मतदान द्या, तरी आम्ही फडणवीस साहेबाला मतदान दिलं. स्वतः मी केलेलं आहे मतदान. तर फडणवीस साहेब काय करतात? दुर्लक्ष करतात. आमची मागणी काय? सरसकट आणि कायद्याचा इलेक्ट्रिक नाही, कायद्याला धरू नका. तर माझं मागणं एकच आहे सरकारला, आम्ही जातीवाद करणे. मी आहो नंदी लाटे, लाट खुर्द, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. मी इथं ओबीसीचा सरपंच आहे आणि ओबीसीचा पोलीस पाटील आहे. मला सांगा, जातीवाद जर केला असला तर ती आज सरपंच पोलीस पाटील राहत होते का? राहत नव्हते. आम्ही जातीवाद गावात करीतच नाही. आमच्या संघ खांद्याला खांदे लावून ओबीसीचे बांधव राहतात. आम्ही त्याला दादा काका म्हणून एकूण एकाला राहतो. आमची अडचण काहीच नाही, सरकार करते. आणि जे आमदार खासदार आहेत, ते का बोलत नाहीत सांगा बरं? का बोलला? त्याने गटा लागून ठेवला चक्कुटा, त्याच्या तीन पिढ्या सरणार म्हणून ठेवल्या, म्हणून ते बोलत नाहीत. सरकार हे आमदार खासदार का बोलत नाही? की ते कानकोंड्या खाऊ, तर शेतकरी कानकोंडा नाही, शेतकरी यायला खातो. आमच्याकडूनच गेले जीएसटी बाराशेचं पोत सोळाशेला. सरकारला पगार कोणाची? आमची आहे. पोलीसवाल्याला पगार कोणाची आहे? आमची आहे. प्रत्येक चपराशा त्याला बाईचे झाडं आहे ना, ते नगरपालिका तिला पगार कोणाची आहे? शेतकऱ्याची आहे.
आमच्या जीवावर घेतला त्यांनी ऑडिओ बीएमडब्ल्यू आणि आम्ही सायकलीवर आलो, सायकलीवर मुंबईला, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर आलो सायकलीवर.
हा, गरमी वाली, शंभर टक्के गरमी, पाणी पाऊस वारा.
गरमी वातावरण तसं आहे, शिवरायांचं वातावरण आहे आज, मराठ्यांचं वातावरण आहे.
हा, आणि एक
हुजूर मराठे आ गए मराठे.
आग्रह आणि खरा पिक्चर बघायचा होता. मी तुमच्या अं, म्हणजे अं, तुमच्या न्यूज वाटत सुनीरून बोललो. सुनीर काय बोललो, जेव्हा संभाजी महाराजाला जे मारलं थोडं थोडं, तसं आमच्या जरांगे पाटलाला शासन मारित आहे. दोन वर्ष झालं उपोषण धरून थोडं थोडं माणसाला पाच मिनिटाचं जेवण गेलं तर माणसाला किती तकलीफ होते. तर या माणसाला संभाजी महाराजाला जसं मारलं तसं जरांगे पाटलाला.
आमचा मराठा. तर आमचं म्हणणं काय आहे, सरकारने आमच्या निर्णय लावा, निर्णय लावत नाही तर आमची मत ठाम निश्चिंत आहे. आठ दिवस नाही, पंधरा दिवस लागू द्या. माझ्या घरी सोळा ढोर आहे, सोळा ढोर, सोळा ढोर मी माझ्या बायकोच्या लेकराच्या जीवावर सोडून आलो. ते बायको काय म्हणली, जायचं नाही मुंबईला, लक्ष्मी आज गणपती आहे. मी बायकोला काय सांगलं, मला जर अटॅक घेऊन जर मी मेलो तर ते खरी गोष्ट आहे, सत्य घटना आहे. माझ्या घरी जर फोन लावून दिला तर माझ्या बायकोला मी असं म्हणलो, आम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण दिल्याशिवाय आम्ही जाणार नाही. ते ढोरं वासरं जाऊ द्या, आमच्या इकडे राहिले का पाण्यानं चकूच गेलं, सोयाबीन गेलं, हळदी गेले, कापसं गेले, खाऊ काय आम्ही? बोला बोला कोणी बोला.
एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा.
आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही जाणारच नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सरकारनं एवढी गैरसोय केली.
जय शिवाजी.
आम्ही सरकारला अगोदर सांगितलं होतं आमच्या खाण्यापिण्याची आम्ही व्यवस्था करू, परंतु आमची फक्त संडासची सोय करा.
लगेच केलं नाही.
सरकारला संडासची सोय करणं झालं नाही.
ते ना मराठी होता, स्वतः उकरून हिर खणून पाणी पिऊ शकतात.
एक मराठा,
आमची संडासची व्यवस्था सरकार करू शकत
पुलिस को आगे बढ़ती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे बढ़ती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है.
पोलीस को आगे करती है, पोलीस को आगे करती है, पोलीस
आता तर हे सगळे टेम्पोच भरून आलेले आहेत जेवायला.
ते कोण आलंय?
अहो काल
आमच्या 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 गावाकडून गावाकडून आलं.
सगळे मराठी बांधव, सगळे मराठी बांधव आप सगळ्यांना व्य- मदत करतायत.
गावाकडून
हे काय कोणी काय राजकारणी घेऊन येत नाही, सगळे आपापल्या एरियात घेऊन येत आहेत.
नाही नाही नाही, आमचे भाऊ
आपल्या सगळ्या मराठी बांधव सगळे मदत करतायत. हे कोण सरकार कोणाला देत नाहीये. हा, सरकारकडनं काही काही अपेक्षा नाही आम्हाला.
सरकार त्याच्याच खायला ते काय देतील?
आमच्या सगळे बांधव आहेत मराठी, ते कुठनं ना कुठनं घेऊन येत आहेत.
पहिल्या दिवशी अंदाज आला का होता तुम्हाला?
पहिला दिव- पहिल्या दिवशी अंदाज कोणालाच नव्हता किती पब्लिक येईल आणि कोण कसं येईल, कोण कुठे थांबेल, त्यामुळे काही कोणाचं काही सांगता येत नाही.
डंके की चोट रे मुलाला, चांगली डंके की चोट.
आता काही आता उद्या पण कमी पडणार नाही.
हम्म
एक मराठा, मराठा, जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
तर
आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय इथून जाणार नाही म्हणजे जाणार नाही. आज जेवणाची अशी व्यवस्था होत आहे, आम्ही घरी सुद्धा आमची व्यवस्था होत नाही, अशी व्यवस्था होती.
ते
चालत आहे.
बायको देत नाही करून एवढी करा.
मुंबई सोडित नाही म्हणजे सोडित नाही आता, अजिबात
हा.
जर आमच्या दादाला काही झालं तर मुंबई पेटल्याशिवाय जाणार नाही. शब्द आहे आपला, शब्द आहे.
आपण पाहतोय आता जवळपास अकरा सव्वा अकरा वाजले आणि हा जो परिसर आहे आपण बघितलं तर सगळीकडे टोप्या गमजा घातला जातोय मराठा समाजाला सर्वत्र आहे. म्हणजे हे ठिकाण सोडून इतर ठिकाणी सुद्धा मोठ्या प्रमाणात जिकडे बघितलं तिकडे हा मराठा समाज कुठेतरी आता आरक्षणाच्या आशेने मुख्यमंत्र्याकडे पाहतात. काय निर्णय घेतात हे महत्वाचं ठरणार आहे, कारण की आज दुसरा दिवस आहे आणि आजच जर बघितलं आपण मनोज जरांगे पाटील त्यांच्या बोलण्यातून त्यांच्यात अशक्तपणा जाणवू लागला आहे. यामुळे सरकारची भूमिका उद्या काय असणार आहे हे आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
आमच्या दादाला जर काही झालं
झाली.
नाही नाही. दादाला जर काही झालं पुढला मार्ग दादाला सांगितलं.